हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. कसं आहात? मस्त मजेत ना? तर मजेतच राहा. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या रानात चालू आहे खत घालायचं काम चालू आहे. आता तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने खत घालायचं काम चालू आहे. हे बघा, मकाला खत घालायचं काम चालू आहे. हे बघा, असं बुडागणी खत घालावं लागतंय, त्याच्यामुळं म्हणलं आता व्हिडिओ बनवावा. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मका, आपल्या मकाला पाणी चालू होतं त्यावेळेस. त्यावेळेस मका केवढीशी होती, लय छोटी मका होती. आत्ता बघा मका केवढी झाली आणि आता खत घालायचंय मकाला. आता खत घालून पाणी दिलं की झालं. मग तणनाशक बी मारलंय. ही बघा, ही तणनाशकनी गवत जळलेलं आहे. ही गवत सगळं असं करपलं करपलं झालंय. तणनाशक मारलं आणि त्याच्यावर पाणीच नाही दिलं मागच्या आठवड्यात, तर आता पाणी द्यायचंय म्हणून खत घालायचं काम चालू आहे. ते आता खत राहिलंय थोडंसं एवढंच. आणि आता मला हे म्हणले की मी खत आणतो नंतरच घालू, नंतर भिजवू, अगोदर गिनीगोलला पाणी दे. तर ही गिनीगोलला पाणी चालू आहे. हे बघा गिनीगोल केवढा झालाय, है का? मोठा झालाय. आता तुम्हाला दाखवला तेव्हा छोटा होता. हे बघा, त्याला पाणी चालू आहे, इथं पाणी चालू आहे, पाणी द्यायचं काम चालू आहे. इथं आंब्याच्या झाडाला मोहर आलाय ते सांगा. हो का, इथं पण आमच्या इथं पण आलेला आहे मोहर. हो का, हे बघा, हे मोहर आलेला आहे आंब्याच्या झाडाला. हे बघा कसा आलाय मोहर आंब्याच्या झाडाला, हे का, हा मोहर आलाय. लय जमिनीपासून थोडंशीच वरती ही झाड, हे का बघा. तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्ता आत्ता मी नवीन नवीन बनवायला लागले व्हिडिओ, त्याच्यामुळं त्याचं जरा थोडंसं हे करा, नाही का. तुमच्या सपोर्टनी तर मी पुढं जाणार आहे. तुम्ही नाही सपोर्ट केला तर मी कशी पुढं जाईल? तुमचा सपोर्टच महत्त्वाचा आहे.
आता हे पाणी बघायला चालली मी. पाणी कुठं चाललंय नक्की. लावलंय पाणी बरोबर. भिजलंय का नाही भिजलं काय नाही. आता हे सगळ्या मकाला खत घालायचे. खत घालून मग भिजवायची. आता आज नाही भिजवणं होणार, उद्याच. उद्या गहू पण भिजवायचा आहे, मका पण भिजवायची. मकाला पण खत घालायचंय, गव्हाला पण खत घालायचंय. बघा मका कशी आहे मका बघा. बघा ही सगळी मका आपली कशी आहे नक्की सांगा कमेंट करून. हे बघा मका आमची. आणि इथं पाणी चालू आहे गिनी गोलला. हे बघा मका मोठी झाली आता. मी व्हिडिओ काढला तेव्हा छोटीच होती. मस्त दिसते आता मका. आता खत घातल्या परतच्या वेळेस तर लय मोठी दिसेल मग. खत असं बुडागणी घातलं ना मग जरा वाईस त्याला मानावतं खत. पटापटा पटापटा मोठी होती मका मग. चला बाय. नक्की माझ्याला चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसा वाटतोय?